नमस्कार मित्रो, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Yojana Walaवर. तुम्हाला तर माहीतच असेल, महाराष्ट्र सरकारद्वारे लेक लाडकी योजना राबवली जाते आणि त्याच्यासाठी आता अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण लेक लाडकी योजनेचा लाभ, कागदपत्र, अर्ज कसा करायचा, कुठून करायचा, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा ही माहिती सविस्तरपणे पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला सगळ्यात आधी लाईक करा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तमाम योजनेच्या नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी मिळेल. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर लेक लाडकी योजनेची सुरुवात महाराष्ट्र सरकारद्वारे 2023 मध्ये केली होती. या योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पहिलीच किस्त 5000 रुपयाची दिली जाते. जसा बालिकेचा जन्म होतो माता पित्याला अर्ज करावा लागतो किंवा जेव्हा माता जी आहे प्रेग्नंट असते तेव्हाच त्याचा अर्ज केला म्हणजे तुम्ही करू शकता. आणि जसं तुम्हाला मूल म्हणजे मुलगी होईल त्याच्यानंतर तुम्हाला पहिला टप्पा योजनेचा म्हणजे पहिली किस्त 5000 रुपये मिळून जाईल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहोत की अर्ज वगैरे कसा करायचा, अर्ज कुठून डाउनलोड करायचा, ते सर्व माहिती आपण बघूया. तर बघा, या योजनेअंतर्गत मुलींना फक्त मुलींनाच लाभ मिळतो, मुलांना मिळत नाही. ठीक आहे, म्हणून लेक लाडकी योजनेचं नाव आहे. तर या योजनेअंतर्गत 5 किस्ता मिळतात. पहिली किस्त 5000 रुपयाची असते, दुसरी किस्त 6000 रुपयाची असते, तिसरी किस्त ही 7000 रुपयाची असते, चौथी किस्त 8000 रुपयाची असते आणि पाचवी शेवटची किस्त जी आहे ती 75,000 रुपयाची असते आणि ती रोख म्हणजे कॅश पैसे दिले जाते, ते बँके वगैरे जमा होत नाही. आणि एकूण या योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये महिला जे लाभार्थी बालिका आहे तिला दिले जाते. तर आता या योजनेसाठी पात्रता काय आहे, म्हणजे या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो? तर बघा, सगळ्यात आधी अर्जदार महाराष्ट्र राज्याचे निवासी असले पाहिजे, म्हणजे जे बालिकेचा आई वडील आहे ना ते महाराष्ट्रातील निवासी असले पाहिजे. बालिकेचा जन्म 1 एप्रिल 2023 च्या नंतर झाला असावा. त्यानंतर पिवळा किंवा केशरी, जे पिवळा आणि केशरी जे राशन कार्ड असतं ते जे आहे अर्जदारांकडे असणं गरजेचं आहे. एका परिवारामध्ये फक्त 2च मुलींना लाभ मिळतो, पण जर समजून घ्या पहिली मुलगीच असेल आणि दुसऱ्यांदा सुद्धा मुलगी झाली पण जुळ्या मुली झाल्या तर त्या जुळ्या मुलींना सुद्धा लाभ मिळेल. ठीक आहे, पण त्यांसाठी त्यांना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र जे असते ते तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर जर तुम्हाला जे या योजनेअंतर्गत कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या पेक्षा जास्त नसावं आणि मुलीचा जन्म हे महाराष्ट्रातच झाला असावा ही सुद्धा एक अट आहे. सोबतच लाभार्थी जे माता पिता आहे किंवा बालिका राहील तिचं जेव्हा बँक ओपन करसाल तुम्ही तर ते बँक अकाउंट महाराष्ट्रातलं असावं, बाहेरच्या राज्यातील नसावं, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. तर आता या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतील? कागदपत्र खूप सोपी आहे, काहीच नाही. रहिवासी प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड लागेल बालिकेचं, बालिकेच्या माता पित्याचं आणि बालिकेच्या पहिल्या म्हणजे अर्ज करताना तर लागणार नाही, पण जेव्हा ती 5 वर्षाची होईल तेव्हा तिचं आधार कार्ड लागेल. ठीक आहे, तर बालिकेच्या माता पित्याचं जे आधार कार्ड लागेल, उत्पन्नाचा दाखला 1 लाखांपेक्षा कमीचा असावा, पिवळ्या किंवा केशरी, तुम्हाला इथे लिस्ट सुद्धा दिसत असेल, पिवळा किंवा केशरी राशन कार्ड, मुलीचा जन्म दाखला, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र असावं. ते तुम्हाला जेव्हा दुसरा किंवा तिसरा हप्ता घ्यायला असेल तेव्हा द्यावं लागतं, तर ते पहिल्यांदा द्यायची गरज नाही आहे. बँक पासबुक, एक स्वघोषणापत्र, स्वघोषणापत्राची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर जेव्हा मुलगी शेवटचा म्हणजे 1,18,000 रुपयाचा जे 75,000 रुपयाचा कॅशची जे किस्त, शेवटची किस्त घ्यायला जाईल तेव्हा तिचं जे आहे वोटिंग कार्ड सुद्धा असायला पाहिजे. ही सर्व लिस्ट तुम्हाला इथे दिसतच असेल. तर बघा, या योजनेसाठी नोंदणी कुठून करायची, तर बघा लेक लाडकी योजनेसाठी अधिकारिक वेबसाईट जी आहे लॉन्च करण्यात आलेली नाही आहे, म्हणून तुम्ही ऑनलाईन अर्ज हा करू शकत नाही. तुम्हाला अर्ज हा ऑफलाईनच करावा लागतो. ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीचा राहील तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच असेल. हा आहे ना एक ऑफलाईन अर्ज आहे. बघा, ज्या ज्या अर्जामध्ये आहे ना तुम्हाला पहिला टप्पा म्हणजे पहिली किस्त, दुसरी किस्त, तिसरी किस्त, चौथी आणि पाचवी किस्त साठी हाच फॉर्म लागणार आहे. हा फॉर्म कुठून डाउनलोड करायचा ते सुद्धा, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नाहीतर तुम्ही गुगलवर lekladkiyojana.com search करून या प्रकारच्या एका वेबसाईटवर येऊ शकता. यावर तुम्हाला लेक लाडकी योजनेचे पूर्ण जे आहे अर्ज इथे डाउनलोड करण्याचं जे ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल, जिथून तुम्ही हे अर्ज डाउनलोड करू शकता. बघा, हा अर्ज डाउनलोड केल्यानंतर यामध्ये तुम्हाला सविस्तर तुमची माहिती भरायची आहे, जसं तुमचं नाव झालं, बालिकेचं नाव झालं, Aadhaar card, mobile number, email ID, त्यानंतर तुम्हाला तुमचा निवास प्रमाणपत्र म्हणजे जे तुम्ही जिथं राहत आहे सध्या त्याचं एक प्रमाणपत्र मिळतं, जे रहिवासी दाखला म्हणतात ते तुम्हाला ग्रामपंचायत वगैरेमधून मिळून जाईल. त्यावर जो पत्ता राहील तोच पत्ता लिहायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, बँकेची जी माहिती आहे ती सुद्धा पूर्ण इथे लिहायची आहे. आणि इथेच तुम्हाला जे ना डाउनलोडच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला आहे ना एक स्वघोषणापत्र, हमीपत्र मिळून जाईल, ते सुद्धा तुम्हाला भरायचे आहे. आणि योजनेचे लागणारे जे सर्व documents होते जे तुम्हाला मी आधी सांगितलेले आहे त्याचा एक बंच म्हणजे झेरॉक्स काढून त्या अर्जाला चिपकवून तुम्हाला तुमचे जे अंगणवाडी केंद्र आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकेद्वारे तुमचा अर्ज ऑनलाईन केला जातो. अर्ज जमा केल्याच्या नंतर तुम्हाला तिथंच थांबायचा आहे. समोरासमोर होत असेल तर अर्ज भरून घ्या. ऑनलाईन अर्ज झाल्याच्या नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो नंबर तुमच्यावाला जो मोबाईल नंबर आहे दिलेला त्यावर सुद्धा SMS द्वारे मिळून जाईल, किंवा तुम्हाला तिथे जेव्हा लगेच जेव्हा ऑनलाईन अर्ज जे तुमचीवाली अंगणवाडी सेविका आहे किंवा पर्यवेक्षिका आहे ती जशी ऑनलाईन अर्ज करणार, पोर्टलवर त्यांना ऑनलाईन माहिती भरावी लागतं, तर त्या जशी ऑनलाईन माहिती भरणार तेव्हा तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर जनरेट होणार, तो त्यांच्याकडून घेऊन घ्यावा, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून जर योजनेचे पैसे नाही मिळाले तर तुम्ही त्याचीवाली जे तक्रार वगैरे करू शकणार. ठीक आहे, तर या प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन नंबर घेतल्यानंतर त्याच्यानंतर पहिला टप्पा जी किस्त आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करावा लागू शकतो काही केसेसमध्ये, किंवा जसं मुलीचा जन्म होऊन जाईल तसंच जे आहे पैसे जे आहे बँक खात्यामध्ये तुमच्याला जमा होऊन जातो. ठीक आहे, तर काही या प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत काही माहिती समजली नसेल, माझं बोलण्यात काही चुकीचं आलं असेल, कारण मी या प्रकारच्या योजनेचे व्हिडिओ ह्या आधी नव्हतो बनवत, मी नवीन चॅनल सुरू केलेला आहे, तर माझ्या जर बोलण्यामध्ये काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला जे आहे सजेशन देऊ शकता.
इथे तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर सुद्धा दिसत असेल, या हेल्पलाईनवर तुम्ही संपर्क करू शकता आणि माहिती घेऊ शकता या योजनेची किंवा तक्रार वगैरे नोंद करू शकता. हा हेल्पलाईन नंबर आहे तो टोटली फ्री आहे. तर हे सगळं तुम्हाला माहिती एक लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जिथून तुम्ही या योजनेची पूर्ण माहिती जी आहे चेक करू शकता. ही जे वेबसाईट, ज्या वेबसाईटमध्ये तुम्हाला डाउनलोडचे फॉर्म्स दिलेले आहे, लेक लाडकी योजनेचा हमीपत्र दिलेला आहे, अर्ज दिलेला आहे, हे सगळे जे लिंक्स आहे हे सगळे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, जिथून तुम्ही एकाच वेबसाईटवरून हे सगळी माहिती डाउनलोड करू शकणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, ज्यांना या योजनेचा म्हणजे लाभ घेता येईल. आणि अशाच प्रकारच्या महाराष्ट्राच्या तमाम योजनेसाठी, महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या तमाम योजनेसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेच्या माहितीसोबत. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.